आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की काव्याला सगळं माहिती असून सुद्धा काव्याने आपल्याला काहीच सांगितलं नाही, म्हणून पार्थ काव्यावर खूप चिडलेला असतो. त्यावेळेला काव्या पार्थची समजूत घालत असते, परंतु पार्थ काहीच ऐकायला तयार नसतो. पार्थ म्हणतो, तुम्ही हे सगळं मला का नाही सांगितलं? काव्या म्हणते, मी तुम्हाला सगळं सांगणार होते पार्थ, पण मला नंदिनीताई म्हणाली होती की तू हे घरात कोणाला सांगू नकोस, कारण तुम्ही ऑलरेडी त्रासामध्ये होतात तोपर्यंत आणि जीवाने नंदिनीताईला तिचं आनंद निवास परत मिळवून दिलं होतं. त्यामुळं मी असा विचार केला की आता हे सगळं सांगून तुम्हाला परत का त्रास द्यायचा. मी ठरवून तुमच्यापासून काहीच लपवलेलं नाही आणि तुम्ही मला आगीमध्ये वाचवायला आला होता, त्यानंतर तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात. ज्या दिवशी तुम्ही ॲडमिट होतात त्याच दिवशी हे आनंद निवासचं प्रकरण घडले. आपण दोघे पण त्रासात होतो ना त्या दिवशी. बिचारी माझी नंदिनीताई हे सगळं बघून तिने शांत बसणं प्रेफर केलं. त्यानंतर गोष्टी इतक्या अवघड होत गेल्या की माझ्या नंदिनीताईंनी हे मला सुद्धा सांगितलं नाही. उलट मलाच नंदिनीताईच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत होतं की माझी नंदिनीताई कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये आहे, तिचं काहीतरी बिनसले, ती कुठल्या तर संकटात अडकली, म्हणून मीच तिला खोदून खोदून विचारलं तेव्हा तिनं मला सांगितलं. आणि सांगताना तिनं मला एक अट घातली होती की तू घरामध्ये हे कोणालाच काही सांगू नकोस. मग मी काय करायला हवं होतं पार्थ, तुम्हीच सांगा. त्यावर पार्थ म्हणतो, केलीत ना लपवाछपवी तुम्ही, मला तुम्ही काहीच सांगितलं नाही. त्यावेळेला काव्या म्हणते, पार्थ तुम्ही प्लीज मला समजून घ्या, मी तुमच्यापासून ठरवून काहीच लपवलं नाही. प्लीज तुम्ही अशा कुठल्याही गैरसमजामध्ये राहू नका पार्थ, मी वाटल्यास हात जोडून तुमची माफी मागते, पण एवढ्या वेळेला मला समजून घ्या. तेव्हा मग पार्थ पण हात जोडून काव्याला म्हणतो, मीच तुमची माफी मागतो. त्यावेळेला काव्या म्हणते, तुम्ही हे काय करताय पार्थ? तेव्हा पार्थ म्हणतो, माझ्या मनाचा कोणीतरी विचार करावा एवढी लायकीच नाहीये माझी, असं म्हणून पार्थ तिथून जात असतो. त्यावेळेला काव्या पार्थचा हात धरून त्याला थांबवते आणि बास म्हणून ओरडते. काव्या म्हणते, काय बोलताय तुम्ही हे? त्यावर पार्थ म्हणतो, मी फक्त बोलतोय, पण तुमच्या वागण्यातनं तुम्ही हे सिद्ध केलंय. तुम्ही तिघच फक्त एकमेकांशी सगळं शेअर करताय, तुमच्या तिघांच्या आयुष्यामध्ये मला काही जागाच नाही. तुम्ही तिघं फक्त एकमेकांना सांगताय, मला तुम्ही काही सांगत नाही. त्या नंदिनी पहिला माझ्याशी बोलायच्या, माझ्याशी सगळं शेअर करायच्या, आता त्यासुद्धा मला काही सांगत नाहीत. काल मी जीवाला तिथं बसून सांगितलं होतं, त्या अडचणीच्या काळामध्ये वस्तू विकणं हा पर्याय नसतो. त्यावर मग काव्या म्हणते, कधी कधी नाईलाज होतो माणसांचा. तेव्हा पार्थ म्हणतो, मग तुमचा काही नाईलाज होता? ही गोष्ट जेव्हा घडली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो, पण घरी आल्यावर तर तुम्ही मला काही सांगितलं का? दिवाळी आपण दोघांनी एकत्र सेलिब्रेट केली तेव्हा तर तुम्ही मला एका शब्दाने काही बोललात का? तेव्हा काव्या म्हणते, पार्थ बास, का असा विचार करताय? त्यावर पार्थ म्हणतो, तुम्ही भाग पाडले मला असा विचार करायला. मग ठीक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला वाटेल ते करा, तुम्हाला काय लपवाछपवी करायची ती करा, पण इथून पुढे माझ्याशी बोलू नका आता, असं म्हणून पार्थ रागाने तिथून निघून जातो. तेव्हा काव्याला खूप दुःख होतं. काव्या म्हणते, हे सगळं काय होऊन बसलंय? जीवाच्या एका खोटं बोलण्यामुळे सगळ्यांच्याच नात्यामध्ये गैरसमजाचे वारे वाहू लागलेत.